नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुख्यमंत्र्यांचा पालघर जिल्हा दौरा. मुख्यमंत्र्यांचा पालघर जिल्हा दौरा झाला, त्यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण क्षेत्रात शाळा सुरू झाल्यामुळे सर्वत्र एक विद्यार्थ्यासह पालकांना शुभ संदेश देण्याच्या उद्देशाने शाळा उत्सव दुर्वेश येथे करण्यात आला. जिल्ह्यामध्ये 735 शासकीय शाळा, या शाळांमध्ये विकास कौशल्य अभ्यासक्रम सुरू होणार आहे. मनोर येथे मैदानात आयोजन केलेल्या ठिकाणी प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानांतर्गत धरती आबा लोकसहभाग मोहिमेचा आणि विविध विकास कामाचा उद्घाटनाबरोबर शुभारंभ करण्यात आला. 80,000 कोटी निधीचा देशाच्या इतिहासातील आदिवासी विकासाच्या करीत असल्यास सर्वात मोठी योजना. कौशल्य विकास विभाग व रोजगार संबंधी उपक्रम राबवण्याकरता कौशल्य व रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि वाढवण पोर्ट प्रायव्हेट लिमिटेड यांच्या दरम्यान सामंजस्य करार करण्यात आला. वाढवण पोर्ट कौशल्य विकास उपक्रम अंतर्गत कस्टम डॉक्युमेंटेशन अभ्यासक्रम यशस्वी पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना श्री फडणवीस यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. विरार येथे बांबू लागवड अभियान तसेच आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या जनसंपर्क कार्यालय उद्घाटन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
हो, मोबाईल घ्या ना आधी.
शाळेत जायचं, नवी छत्री मी मिळणार म्हणून आनंदायचं. सगळं नवीन एकदाच, कधी एकदा मित्रांना दाखवतो म्हणून मला असते उत्सुकता. नवीन मित्र, नवीन शिक्षक कोण देणार म्हणून मला असते जागरूकता. आता
आपला
अच्छा, तुझं नाव काय? तुला वा, काय शिकायचं तुला? भविष्यात काय व्हायचं? काय शिकणार? मित्रांनो, कुणाल, तुला काय शिकायचंय? काय व्हायचंय जीवनात? पोलीस व्हायचंय. व्हेरी गुड, तुला पोलीस व्हायचं. तुला काय व्हायचंय बेटा?